जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लबाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेंटेटिव्हला असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पी ची ताईंचे जे आहे नाव आपण सी एल लिडर म्हणून फायनल आहे तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी ठिकाणी निघालं नाहीये कशासाठी थांबले कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय बाकीण आता बघू आता काय दोन तासामध्ये आपल्याला कळेल दोन राष्ट्रवादी काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादानी शब्द दिला होता एकत्रित करत खरं काय आहे नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही नाही त्याच्यामुळे आज आमच्यासमोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतरच्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायचं राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुमित्र पवार मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदात बसायचं आहे लोक चालवायचं आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर सगळ्यात

प्रफुल भाई तटकरे मैं और मंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री का कोई मुझे प्रॉब्लम नहीं है अब ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख मनाते हैं कई बार दस दिन तब तक लोग बाहर नहीं आते या ऐसा मुझे पता नहीं है पर कुछ बात ऐसे को है और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं मगर तो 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 बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय आ सर